सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 24 पोहतोय.
24 मध्ये लढत चालू झाली.
आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत आहे.
बैला बैलामध्ये, डावरा डावरामध्ये लढत चालू आहे.
ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील गाडी क्रमांक 14 पळतो. दोघात लढत चालू आली. अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली. पंच निकाल द्या.
वळवा 25च्या गाड्या वळवा आणि 30च्या बैलगाडी मालक तयार आहे. गाडी क्रमांक 30 तयार राहा. वळवा 25च्या गाड्या वळवा आणि गाडी क्रमांक 30चे बैलगाडी मालक तयार आहे. 27, 28, 29 आणि 30 वाले तयार राहा. वेळ लावू नका, पटपट गाड्या झुपा आणि पटपट तयार राहा. वळवा सलीम भाऊ, गाड्या वळवा आणि गाड्या सुरा.
कॅमेराचा आधार घेतला जातो 24 साठी, कारण दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये गाडी क्रमांक 24चा निकाल. तास क्रमांक 2 वर रेल्वे गाडी काळ भैरव प्रसन्न सोहोली या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.
23 मध्ये सुंदर अशी गाडी पळली होती सचिन ड्रायव्हर.